नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेली चारशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी अवकालेले तीनशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी या ठिकाणी अवकालेले अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार नऊशे.